नमस्कार मंडळी, आज आपण बोलतोय मूलांक 2 बद्दल, जे जन्मले आहेत 2 तारीख, 11 तारीख, 20 तारीख किंवा 29 तारीख. हे लोक म्हणजे भावनांचं पॅकेज, कल्पनांची बँक आणि प्रेमाचे दानशूर. तर पाहूयात यांच्या काही खास गोष्टी. भावना म्हणजे त्यांचा प्राण. हे लोक इतके भावुक असतात की कुत्रा पण जर पाहून असला तरी ते मिनिंग शोधायला लागतात. प्रेमाच्या बाबतीत राजा राणी असतात. प्रेम एकदा झालं की पोएट्री, प्लेलिस्ट आणि पिंटरेस्टमध्ये मधल्या कोट्स देखील सुरू होतात. बिचारे फोनवर प्यारे मेसेजने भरलेले असतात. यांचा मूड अनप्रेडिक्टेबल असतो. आज खुश, उद्या शांत, परवा गप्प आणि मग अचानक तू तर मला समजूनच घेत नाही, मूडला कोणी रिमोट दिलाय काय, हे त्यांना तुम्ही सांगायला विसरू नका. समजूतदारपणामध्ये नंबर 1 असतात. दुसऱ्यांना समजवण्यात ते एक्सपर्ट असतात, पण स्वतःचं मन पटवायला त्यांना फारच वेळ लागतो. चांगल्या मार्केटिंग करू शकतात, कारण समजूतदारपणा त्यांच्यात भरलेला असतो. लक्झुरी गोष्टींचं मार्केटिंग यांनी नक्कीच करायला पाहिजे. अतिशय सॉफ्ट स्पोकन असतात अशी मंडळी. हे लोक इतक्या हळूवार बोलतात की समोरच्याला वाटतंय काहीतरी गुपितच सांगणार की काय, पण हे फक्त विचारतात, तू ठीक आहेस का, तू काय करतोयस, इत्यादी इत्यादी. कल्पकता म्हणजे त्यांची शान असते. आर्ट, म्युझिक, कविता, डिझाईन सगळंच येतं, पण मनात घेतलं तरच आणि मनात असलं तरच, कारण नेहमी मनाचा रिमोट कंट्रोल त्यांच्या हातात नसतो, मूडचा रिमोट कंट्रोल त्यांच्या हातात नसतो. घरातलं शांत डिप्लोमॅटिक व्यक्तिमत्व. घरात वाद झाला तर ते मध्यस्थ बनून सगळ्यांना चहा देतात आणि म्हणतात शांत व्हा. थोडं ओव्हर थिंकिंग होतं, तो हसला का, त्याने वाचून रिप्लाय दिला का नाही, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींचं हे सस्पेन्स थ्रिलर बनवतात. ही लोकं फारच लॉयल असतात. मित्र, प्रेम, नाती एकदा मन दिलं की शेवटपर्यंत चिटकून राहतात. आणि कधी कधी अशी लोकं गहाण आयुष्य पण जगतात, कारण हे लॉयलच असतात नेहमी. यांचा स्वभाव चंद्रासारखा असतो. मूलांक 2 हे चंद्राशी जोडलेले असतात, त्यामुळे कधी पूर्ण चंद्र, कधी आनंदी चमकदार, कधी अमावस्या म्हणजे शांत, आतल्या आत विचारात. तर मंडळी, मूलांक 2 म्हणजे प्रेमळ, संवेदनशील, हळव्या मनाचे रत्न. त्यांना समजून घ्या. ते एकदा हसले की सगळं विसरायला होतं. जर तुम्ही मूलांक 2 मधले असाल तर तुम्हाला मी काही गोष्टी सांगणार आहे जे तुम्ही फॉलो करा, ज्याचा तुम्हाला मनशांतीसाठी आणि प्रगतीसाठी चांगलाच फायदा होईल. एक गोष्ट तुम्हाला नक्कीच करायची आहे, ते म्हणजे चंद्रोदय झाल्यानंतर म्हणजे सूर्यास्तानंतर जेव्हा चंद्राचा उदय होतो तेव्हा तुमच्या गॅलरीमध्ये किंवा गच्चीवर बसून तुम्ही शांतपणे मेडिटेशन करा. 5 मिनिटं, मी जास्त वेळ सांगणार नाही, फक्त 5 मिनिटं ध्यानस्थ राहा.
दुसरा एक उपाय असा करायचा आहे की जेव्हा पण तुम्ही पाणी प्याल तेव्हा शांत मनाने पाणी प्यावे. पाणी पिताना नेहमी पॉझिटिव्ह विचारच आणावे, कारण पाण्याचा आणि तुमचा संबंध फार अतूट आहे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला करायला मी नक्कीच सांगेन, ती म्हणजे सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कार पण तुम्ही करायला पाहिजे, जेणेकरून संध्याकाळी चंद्रोदयानंतर मेडिटेशन आणि सकाळी सूर्यनमस्कार यांचा ताळमेळ तुमच्या आयुष्यात चांगला होईल, शरीरावर मनावर चांगला ताळमेळ होईल आणि तुम्ही यशस्वी जरूर व्हाल. धन्यवाद.